नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. Kolhapur आतील चांदणी चौकातील शेलाजी मनाजी शाळा आणि नेहरू हायस्कूल परिसरातील ओपन जिमची प्रचंड दुरवस्था. भ्रष्टाचारात अडकलेल्या सर्वच ओपन जिमची चौकशी होण्याची गरज. दूधगंगा कालव्यासाठी संपादित जमिनीचा मोबदला मंजूर करून देण्यासाठी आठ हजारांची लाच घेणाऱ्या सेवानिवृत्त नायब तहसीलदार इलाही मुल्लाला अटक. बिहार विधानसभा निवडणुकीचे एक्झिट पोल जाहीर झाल्यानंतर भारतीय शेअर बाजारात तेजी. पाचशे पंच्याण्णव अंकांची वाढ घेऊन सेन्सेक्स चौऱ्याऐंशी हजार चारशे सहासष्ट वर तर एकशे ऐंशी अंकांची वाढ घेऊन निफ्टी पंचवीस हजार आठशे पंच्याहत्तर वर. काळम्मावाडी धरणाच्या मुख्य भिंतीचं गळती काढण्याचं काम अत्यंत संथ गतीनं, आजवर केवळ वीस टक्केच काम झाल्यानं अधिकाऱ्यांच्या भूमिकेबद्दल शंका. आणि Kolhapur आतील रंकाळा एस टी बस स्थानक परिसरातील वाढती वाहतूक कोंडी म्हणजे वाहन चालकांना मनस्ताप. रंकाळा बस स्थानक स्थलांतरित करण्याची गरज.